सणवार म्हटलं की पदार्थांची रेलचेल आलीच. बाकरवडी, आळूची वडी, पुरणपोळी असो अथवा चविष्ट मोदक, 50पेक्षा जास्त चविष्ट पदार्थ इथेच उपलब्ध. गेल्या 66 वर्षांपासून गृहिणींचा विश्वास संपादन केलेले गृहिणी वस्तू भांडार. आजच भेट द्या गृहिणी वस्तू भांडार, शाहूपुरी पहिली गल्ली, कोल्हापूर.
नमस्कार दर्शक हो, Live Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. दर्शक हो, गणेशोत्सव चालू आहे आणि याच गणेशोत्सवात कोल्हापुरात देखावे जे आहेत ते देखावे आता खुले करण्यात आले आहेत. मी सध्या आलोय हनुमान विकास मंडळाच्या इथं. आपण या ठिकाणी हे दृश्य पाहू शकताय. असा सुंदर देखावा या ठिकाणी या मंडळाने साकारलाय की गणपती जे आहेत ते गणपती आपले पिता म्हणजे शंकर जे आहेत, महादेव जे आहेत त्यांच्या पिंडीवरती या ठिकाणी पुष्प अर्पण करत आहेत. माझ्यासोबत आहेत मंडळाचे या ठिकाणी कार्यकर्ते. आपण त्यांच्याकडून आता जाणून घेणार आहोत की नेमकी संकल्पना काय आहे, नेमकी काय संकल्पना आहे या पाठीमागं हा देखावा उभा करण्याची.
आपणाला सर्वांना माहिती आहे की पृथ्वी प्रदक्षिणा ही दंतकथा सर्वोत्कृष्ट असं आहे आपल्याकडे आणि ही दंतकथा आपण दाखवायचं या देखावाच्या माध्यमातून आपण प्रयत्न केलेला आहे व पितृभक्ती कशी असावी ही ही संकल्पना यातनं दाखवण्यात आलेली आहे. आजकालच्या मुलांमध्ये जर थोडा जरी फरक पडला, म्हणजे पितृभक्ती कशी असावी हा थोडा जरी फरक पडला तरी आपण या देखाव्याच्या माध्यमातून सफल झालो असं आपण मंडळ समजू शकते.
तर आपण या ठिकाणी पाहिलं की या देखाव्यातून, या सुंदर अशा देखाव्यातून पितृभक्ती कशी असावी अशी याचं उदाहरण या ठिकाणी या मंडळानं आजच्या तरुण पिढीला घालून दिलेलं आहे. Live Marathi साठी कॅमेरामन रवींद्र बागलसह असित बनगे, कोल्हापूर.